सोलापूर महानगरपालिकेत कार्यालयीन वेळेत कामावर उशिरा येणारे गुरुवारी पंचवीस कर्मचारी आढळून आले आहेत महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि उपायुक्त आशिष लोकरे यांनी अचानक केलेल्या पाहणीत ही बाब निदर्शनास आली सोलापूर महानगरपालिकेत कार्यालयीन वेळेत सर्व कर्मचारी येणे बंधनकारक आहे कार्यालयीन शिस्त पाळणे कर्मचाऱ्यांसाठी आवश्यक आहे दरम्यान काल बुधवारी महापालिका उपायुक्त लोकरे यांनी अचानक केलेल्या पाहणीत ब्याऐंशी कर्मचारी उशिरा आले असल्याचे निदर्शनास आले तर दुसऱ्या दिवशी महापालिकेत पंचवीस कर्मचारी कामावर उशिरा आले आले असल्याचे दिसून विशेष म्हणजे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि उपायुक्त आशिष लोकरे यांनी अचानक पाहणी केली महानगरपालिकेतील प्रशासकीय इमारतीतील संगणक विभाग कर संकलन विभाग ऑडिट विभाग अकाउंटंट विभाग शहर सुधारणा गौसू भूमी मालमत्ता अभिलेख आरोग्य विभाग यासह विविध विभागाच्या कार्य कार्यरत असल्याचे दिसून आले अशी माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली दरम्यान उशिरा आलेल्या कर्मचाऱ्यांवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही मात्र त्यांना सक्त सूचना दिल्या मात्र त्यांना सक्त सूचना दिल्या आहेत कर्मचाऱ्यांनी कार्यालयीन वेळेत हजर राहणे नियमाने आवश्यक का आहे कार्यालयीन शिस्त पाळणे गरजेचे आहे याचे भान राखून कर्मचाऱ्यांनी काम केले पाहिजे असे उपायुक्त लोकरे यांनी स्पष्ट केले अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका